दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 30 September 2025 सकाळची स्थिती. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमी झालेली आहे. भीमा खोरे, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी झाल्यामुळं आवक मंदावली आहे. दौंडची आवक ही 34,000 क्युसेक इतकी आहे. त्यामुळे उजनी धरणातून जो 1.25 लाख क्युसेकचा विसर्ग सोडत होता रात्री कमी करून आता 50,000 क्युसेक इतका पहाटे ठेवण्यात आलेला आहे. यात आणखीन कमतरता होऊ शकते. त्यामुळं भीमा नदीला जी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती ती स्थिती आता टळणार आहे. मात्र भीमा नदी सध्या पंढरपूरमध्ये इशारा पातळीवर वाहत आहे. पंढरपूरमध्ये भीमेचा विसर्ग हा 1,05,000 क्युसेक इतका आहे. यामुळे सखल भागात पाणी जाण्याची शक्यता आहे. उजनी धरण हे 100% भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 117.23 TMC आहे आणि यात उपयुक्त पाणी हे 53.57 TMC इतकं आहे. आज उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात उजनी जलाशयावर एकूण 692 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. सध्या उजनी धरणातून सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर सांडव्यावाटे 50,000 क्युसेक आणि वीज निर्मितीकरता 1,600 क्युसेक, 51,600 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सोडला जात आहे. कालपासून उजनी आणि वीरमधून पाणी सोडण्यात आल्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी ही वाढत चालली होती आणि आता ती म्हणजे पूरसदृश स्थिती भीमेला सध्या निर्माण झालेली आहे. मात्र ती फार काळ टिकणार नाही. हळूहळू आता उजनीमध्ये जे पाणी कमी करण्यात आलं आहे त्यामुळं भीमेची पाणी पातळी ही कमी होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र सध्या पंढरपूरमध्ये भीमा नदी ही इशारा पातळीमध्ये वाहत आहे.